सर्वांना सव्वीस जानेवारीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की सर्वांनी सगळं काय बोलून झालेलं आहे आणि नईम साहेबांनी पण मला सांगितले की आता दोनच मिनिटं बोलायचं आहे, आठ दिलं नाही म्हणतात, आमच्या वेळी आठ काढतात बघा ते. तर आमचा प्रॉब्लेम असा होतो की बोलायला उभं गेलं की मान्यवर पाठ पाठीमागची जी आमची सगळी लोकं असतात त्यांनी सगळंच बोलून टाकलेलं असतं, त्यामुळे इथं आल्यानंतर बोलायचं काय हा प्रॉब्लेम होतो. कारण की आम्ही जे बोलणार असतो ते कुणाच्या नाही कुणाच्या तरी तोंडून पुढे आल्यानंतर येतंय. त्यामुळे आमचा प्रॉब्लेम होतो की आता गेलोय पुढे तर बोलायचं काय, कारण मी जे बोलणार होतो हे सगळं तिने खाऊन टाकले, आता बोलायचं काय. पण एक दोन मिनिटांमध्ये मी माझं शेअरिंग व्यक्त करतो. पहिल्यांदा सागर साहेबांच्या आई वडिलांसाठी जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी, कारण की त्यांच्या आई वडिलांनी जर त्यांना साथ दिली नसती तर व्यसनमुक्ती केंद्र काय, वृद्धाश्रम काय, हे काहीच निघालं नसतं. त्यामुळे ही दोन जे पिलर आहेत ते फार महत्त्वाचं आहे. आणखी एक यांच्या घरातला तिसरा पिलर महत्त्वाचा आहे. ॲक्च्युली आई वडिलांनी जरी साथ दिली तर तो तिसऱ्या पिलरनं जर साथ दिली नाही तर कदाचित सागर साहेब तळमळले असते. आता तो तिसरा पिलर कोण तुम्हाला माहीत असेल. एक वेळ सागर साहेबांच्या मिसेससाठी जोरदार टाळ्या, कारण की बऱ्याच वेळेला बऱ्याच गोष्टी तिसऱ्या पिलरवर पण अवलंबून असतात आणि तो तिसरा पिलर घरातला घट असल्यामुळं व्यसनमुक्ती केंद्र आपलं, आणि त्याचबरोबर आता वृद्धाश्रम पण आपलं निघाले निघालेलं आहे. आणि आता परत काय म्हणतात साहेब की अनाथ आश्रम पण काढायचा आहे, त्यामुळे परत एकदा तिसऱ्या पिलरला घट ठेवायला तुम्हाला लागते. त्यामुळे जोरदार परत एकदा टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा. आणखी एक गोष्ट, बरीच लोक बऱ्याच गोष्टी बोलली तिथं आल्यानंतर, पण ह्या बिल्डिंगचं कुणी कौतुकच केलं नाही आणि ती कर करणं फार गरजेचं आहे. कारण की बिल्डिंगमध्ये आत येताना तुम्हाला जी सजावट दिसलेली आहे त्या सजावटीचं जर कौतुक आपण केलं नाही तर जिनी कौ जिनी ते केलंय अहोरात्र या दोन तीन दिवसामध्ये काय काय लोक अशी होती एक एक महिनाभर राबलीत, मग आपण जर त्यांचं कौतुक केलं नाही तर ती म्हणजे आईला झक मारली आणि तसं व्हायला नको. त्यांच्या सगळ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण की त्यांनी ते सगळं केलं म्हणून तर आज आपल्याला हे वृद्धाश्रम हॉटेलसारखं दिसायला लागलंय. ॲक्च्युली वृद्धाश्रम वृद्धा वृद्धाश्रम सारखं दिसत नाही, असं वाटायला लागले की सागर साहेब इथंच राहतो आज आम्ही, असं आज वाटायला लागलंय आम्हाला. कारण की एवढं मॉडिफाय त्यांनी केलेलं आहे. साहेबांनी मला काल सांगितलं की वृद्धाश्रम असा आहे की तिथं गेल्यानंतर यूज वाटत नाही. मी गेलेलो पंधरा वीस मिनिटासाठी पण तीन तासाने घरला परत आलो. पण आपली एखादी मिटिंग पण तिथं घेण्यासारखी आहे हे कधी मला समजलं इथं बसल्यानंतर. खरंच आपण इथं आपली मिटिंग सुद्धा घेऊ शकतो. एवढ्या सचकतेनं सागर साहेबांनी हे वृद्धाश्रम बनवलेलं आहे. म्हणजे वृद्धाश्रमासाठी जागा सुद्धा जी निवडलेली आहे त्यांनी ती हॉटेलसारखी निवडलेली आहे. म्हणजे येणारी जी आपली लोकं आहेत त्यांची सोय चांगली व्हावी, म्हणजे हेतू त्यांचा खरंच प्रामाणिकपणे आहे. त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
तर वृद्धाश्रम आपण जे काढतोय किंवा वृद्धाश्रम जी काढायची आज वेळ पडलेली आहे, खरं तर ज्यावेळी निवासी व्यसनमुक्ती केंद्र काढलं त्यावेळी साहेबां सागर साहेबांच्याकडे बघून आम्हाला वाटलं नव्हतं की सागर साहेब हे निवासी व्यसनमुक्ती केंद्र चालवतील का, कारण की निवासी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये कुठली लोकं येतात, कसली लोकं येतात, त्यांची पर्सनॅलिटी कशी असते, त्यांची मानसिकता काय असते तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. पण तिथं ते सागर साहेबांनी चालवून दाखवलं आणि ते चालवून दाखवल्यानंतर त्यांना एक धाडस आली की आता जर निवासी व्यसनमुक्ती केंद्र मी चालवू शकतोय तर शंभर टक्के आपली संस्था वृद्धाश्रम सुद्धा चालवू शकते. पण तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतो की सागर साहेबांना पण मला आवर्जून सांगावीशी वाटेल की जिथं निवासी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जी ट्रीटमेंट दिली जाते ज्या पेशंटना, तिथं आपल्याला वृद्धाश्रमामध्ये देऊन चालणार नाही. नाहीतर मग एक वेळ अशी येईल की सागर साहेब बाहेर आणि म्हातारे सगळे आत, असं करून चालणार नाही. त्यामुळे ट्रीटमेंट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असावी लागेल. पण सागर सागर साहेबांना आज घुसतानाच त्यांच्या एक लक्षात त्यांनी ठेवावं लागणार की आता मी निवासी व्यसनमुक्ती केंद्रात चाललोय, कारण की रोड दोन आहेत, इकडे एक आहे आणि तिकडे एक आहे. इकडे येताना त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आता मी कुठे चाललोय, वृद्धाश्रमात चाललोय. जसं की एखाद्या गाडीत तुम्ही बसला, गिअरची गाडी असली, घरात दोन गाड्या आहेत तुमच्या, एक गाडी आहे ॲटो आणि दुसरी आहे गिअरची. ॲटो गाडीत बसताना तुम्हाला लक्षात ठेवायला लागते की मी कुठल्या गाडीत बसलोय, ॲटोत बसलोय. मॅन्युअल समजून जर तुम्ही ॲटोत बसला आणि क्लचच्या ठिकाणी जर ब्रेक मारला तर गाडी पलटी, तसं पलटी होण्याचे सुद्धा चान्सेस असू शकतात. त्यामुळे सागर साहेबांनी हे लक्षात ठेवलं पाहिजे की मी आता कुठे चाललोय, वृद्धाश्रम वृद्धाश्रमात चाललोय. आणि परत निवासी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये जाताना लक्षात ठेवलं पाहिजे मी आता कुठे चाललोय. हे का, कारण की तिथली लोकं वेगळी आहेत आणि इथली लोकं वेगळी आहेत. पण वृद्धाश्रम चालू करत असताना एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना जाणवली का बघा, की जी लोकं आज इथे येणार आहेत, कदाचित मला असं वाटतं की तिने त्यांच्या मुलावरती संस्कार करायचे जे काय लक्ष ठेवायचं होतं ते कदाचित कमी केलं असावं, आणि ते कमी केलं आहे म्हणून तर ती लोकं आज कुठं आहेत, इथं आहेत. बरीच लोकं असे आहेत की असलम सरांनी जसं सांगितलं की त्यांना ते वाटतं की ते ए टी एम मशीन आहेत, त्यांची मुलं कोण वाटते त्यांना, ए टी एम मशीन आहेत असं वाटते त्यांना. आणि ते ए टी एम मशीन सारखंच ती मुलांच्याकडे बघतात आणि मुलांच्यावरती संस्कार सुद्धा पैशाचेच करतात. त्यांना मानसिकता काय असते किंवा माणुसकी म्हणजे काय असते, आई वडिलांच्या बरोबर कसं राहायचं, रिलेशनमध्ये कसं राहायचं हे कधी माहीत नसतं. कदाचित त्या ह्याच्यामुळेच ती लोकं आज कुठे येतात, वृद्धाश्रमात येतात. आता ही एक बाजू झाली. दुसरी बाजू पण अशी आहे की काही काही घरामध्ये लोकं असे आहेत की त्यांची मुलं चांगली आहेत, सुना चांगल्या आहेत, फॅमिली चांगली आहे, पण त्यांच्यातच फॉल्ट आहे. हे असं का असू शकतं? जनरेशन गॅप. कुठला गॅप? Generation gap. मग तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे की त्यांचं वय आणि आपलं वय ह्याच्यात जरासा फरक आहे. त्यांच्या काळी तिने कदाचित कोंड्याची भाकरी खाली असेल, पण आता लोकं काय मागतात, रोटी द्या मला, आठवड्यात एकदा तरी मला हॉटेलला जायला लागतंय. मग हे जनरेशन गॅप आहे. मग ती काय म्हणतात, पैसे आले तर कसं खावा, सबुरीनं खावा. पण ह्यांचं मत काय नाही, ते ठेवायलाच पाहिजे. मग अशी जर मानसिकता असेल तर त्या मानसिकतेतनं त्यांचं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. त्यांना वेगवेगळ्या अशा ट्रेनिंगला बसवणं गरजेचं आहे. कदाचित ह्या वेगवेगळ्या ट्रेनिंगला बसवल्यानंतर, काउन्सिलिंग केल्यानंतर त्यांची मानसिकता काय होईल, डेव्हलप होईल. आणि डेव्हलप झाल्यामुळं त्या दोघांचे घरातल्या लोकांचे विचार मॅच होतील. विचार मॅच न झाल्यामुळं घरात चांगली ट्रीटमेंट असून देखील काही काही लोक बाहेर पडतात. कशामुळे? विचारांची कमतरता कुठेतरी आहे. आणि त्याच्यावरती सुद्धा आपल्या वृद्धाश्रमामध्ये भविष्यात जाऊन काउन्सिलिंग आपण करणार आहोत. आणि ते नुसतं वृद्धाश्रम काढलेला आहे आपण आणि वृद्धाश्रमामध्ये ती लोक आपण ठेवणार नाही आहे. ज्यावेळी निवासी व्यसनमुक्ती केंद्रामध्ये एखादा व्यक्ती आम्ही सोडून जसा देतो तशी ती लोकांच्या घरातला जर काही प्रॉब्लेम असेल तर इथं आणून त्या लोकांना आम्ही काउन्सिलिंग सुद्धा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून ह्यांच्या घरातले जे आई वडील आहेत ते गुन्ह्या गोविंदानं त्यांच्या घरात राहावे, ह्याची सुद्धा ट्रीटमेंट आपण भविष्यात जाऊन करणार आहे. आणि त्याच्यासाठी सागर साहेबांनी ज्या काही ट्रीटमेंट देणार आहे ते भविष्यात तुम्हाला सगळ्यांना कळतील की कुठल्या पद्धतीची ट्रीटमेंट असणार आहे, तिथं काम कसं आपण करतोय आणि हे करत असताना त्या लोकांच्या वरती कशी ट्रीटमेंट केली जाते, या सगळ्या गोष्टीचं जे काही डिटेल्स आहेत ते सागर साहेबांच्या माध्यमातून तुम्हाला वेळच्या वेळी मिळत जातील. पण वृद्धाश्रमामध्ये एखादा व्यक्ती ॲडमिट करत असताना असलम सरांनी जसं तुम्हाला सांगितलं, पूर्ण घरात सगळी सचकता आहे, घरात सगळं चांगलं चाललेलं आहे आणि परत तुम्ही त्या व्यक्तीला वृद्धाश्रमामध्ये आणलाय, असा व्यक्ती चालणार नाही. मग वृद्धाश्रमामध्ये कोण आणायचा आहे? हा, मग त्याची डिटेल्स काढा. बरीच लोक असे आहेत की साहेब ह्याच्या घरात कोण नाही आहे, यांचा असा असा आहे आणि डायरेक्ट त्याला तुम्ही ॲडमिट ॲडमिट केलाय, तसं चालणार नाही. त्याची कायदेशीर कागदपत्रांची जी काही प्रोसिजर आहे ते सागर साहेब तुम्हाला सांगतील, त्या पद्धतीने तुम्ही केली की तरच तो व्यक्ती आपल्या या केंद्रामध्ये येऊ शकतो. ती बाकीची प्रोसिजर काय आहे, कशा आहे हे भविष्यात तुम्हाला सगळ्यांना कळेल. पण हे वृद्धाश्रम चालवण्यासाठी चालण्यासाठी तुमच्या सगळ्यांचा सुद्धा हातभार लागणं इथं गरजेचं आहे. कारण की निवासी व्यसनमुक्ती केंद्राला आपली फी आहे, वृद्धाश्रमाला इथं आपण फी ठेवलेली नाही आहे. पण तुम्ही सगळ्यांनी जर एक खारीचा वाटा उचलला तर शंभर टक्के आपलं वृद्धाश्रम कदाचित कोल्हापूर जिल्ह्यातलं एक नंबर होऊ शकतं. निवासी व्यसनमुक्ती केंद्र काढत असताना निवासी व्यसनमुक्ती केंद्र असं होईल किंवा भविष्यात चांगल्या पद्धतीने चालेल असं आम्हाला माहीत नव्हतं. पण त्याच निवासी व्यसनमुक्ती केंद्राची गाथा आता पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. बाहेरची लोक निवासी व्यसनमुक्ती केंद्र बघायला येतात, हे आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीचं वृद्धाश्रम भविष्यात आपण चालवून दाखवू अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि नईम साहेबांनी माझी जी आट मोडली, आट त्यांनी सांगितली होती की दोन मिनिटं तुमच्यासाठी आट नाही म्हटले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आणि परत एकदा तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.